आज विभागीय कार्यालय, कोल्हापूर महानगरपालिकेच्या विभागीय कार्यालयाला प्रभाग क्रमांक 3 मधील काही व्यक्तिशः मुद्दा म्हणून काही नावं ही प्रभागामध्ये लावली गेलेली आहेत. त्यामध्ये विशिष्ट एका समाजाची 102 नावं लावली गेलेली आहेत, त्याच्यावर आम्ही हरकत घेतली होती. तसेच शिवराज कॉलनी, गाडगे कॉलनी यामध्ये 700 नावं ही प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 4 मध्ये नावं लावलेली आहेत, त्याच्या संदर्भात आपण हरकत घेतली आहे. काही घरांमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की घरामध्ये 4 लोक आहेत आणि 4 लोकांची मतदानं प्रभाग 2, प्रभाग 3, प्रभाग 4 आणि प्रभाग 5 मध्ये लागलेले आहेत. काही इथले लोकांची मतं फुलेवाडी, राजारामपुरी अशा वेगवेगळ्या वॉर्डमध्ये लागलेल्या आहेत. त्याच्या संदर्भातला जाब विचारण्यासाठी मी त्यांच्याकडे आता विभागीय कार्यालयाला भेट दिली. आज BLO अधिकारी फोन करून आम्हाला फोन करतात की साहेब तुम्ही हरकत घेतलाय, हरकत घेतलाय तर ती व्यक्ती इथं राहत नाही, जागेवर आम्ही आता आलोय, जागेवर ही व्यक्ती राहत नाही. आणि दुसरा विषय असा आहे की तुमच्याकडे त्यांचे काय डॉक्युमेंट आहेत काय? त्यांना मी विचारलं की बाबा ह्या पद्धतीने तुम्ही आमच्याकडे डॉक्युमेंट कशा पद्धतीने मागायला लागलाय? तुम्ही मतदार यादीमध्ये नावं लावलेलं, तुमच्याकडे त्यांचं डॉक्युमेंटेशन पाहिजे, मोबाईल नंबर पाहिजे. आणि आमच्या स्वतःच्या टीमच्या माध्यमातून आम्ही त्या मतदार यादीप्रमाणे जेव्हा जागेवर गेलो तर तिथं ते मतदार राहत नाहीत किंवा विधानसभेला, मागच्या लोकसभेला त्यांनी मतदान केलेलं नाही. ही विशिष्ट नावं ही कशी काय यामध्ये लावली गेली आणि आज आमच्या प्रभागामध्ये किंवा आज जी ऍक्च्युअल राहणारे तिथं मतदार आहेत त्यांची मतदानं ही वेगळ्या मतदारसंघामध्ये गेलीत कशी, या संदर्भात BLO अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी अरेरावी केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आता नावं काय बदलणार नाही, 2023-25 मध्ये ज्या याद्या झाल्या त्या फायनल झालेल्या आहेत आणि ह्या पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे तर वरिष्ठांशी येऊन तुम्ही बोलणं करा. या संदर्भात बोलणी करायला, माहिती घ्यायला आज वरिष्ठ कृष्णा पाटील साहेबांशी आम्ही भेटलो. आज त्यांना याबद्दल जाब विचारला, त्यांनी आम्हाला आज आश्वासन केलेलं आहे की जी काय नावं, जी काय हरकत आहेत ती जागेवर स्वतः BLO अधिकारी जाऊन चेक करतील आणि त्या पद्धतीनं त्यावरती कारवाई होईल. पण मला आज विशिष्ट पद्धतीनं सांगायचं आहे, महत्वाचं असं वाटतंय की विशिष्टपणे काही मतदार जे आमच्या प्रभागातले आहेत ते काढून दुसऱ्या प्रभागात टाकले गेलेले आहेत. जसं पोटनिवडणुकीला झालं त्याच पद्धतीनं आता पण हे मतदार आमचे बाजूला गेलेले आहेत आणि नवीन मतदार एका विशिष्ट समाजाचे किंवा एका विशिष्ट विचाराचे त्या आमच्या इथं लावले गेलेले आहेत. यावर आम्ही एवढीच आपल्या माध्यमातून विनंती करतो की यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. धन्यवाद.
डॉक्टरांनी ॲडमिट होण्याचा सल्ला दिलाय, पण स्पेशल रूम परवडत नाही. मग टेन्शन घेऊ नका. सूर्या हॉस्पिटलने प्रथमच अगदी कमी किमतीत सर्व सोयींयुक्त आणि रुग्णांची गरज लक्षात घेऊन बजेट फ्रेंडली रूम्स उपलब्ध केले आहेत. कॅशलेस सुविधांसह खिशाला परवडणाऱ्या किमतीत budget friendly economic special room. पत्ता: कोंडावळ चौक, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर. संपर्क 9822635469.